नमस्कार gajhal pravinya परिवार. आजचा ऑक्टोबर महिन्याचा पहिला शनिवार गझल सादरीकरणाचा. नवरात्र नुकतीच सुरू झालेली आहे. त्यानिमित्ताने मी ती हा विषय घेऊन एक गझल सादर करते आहे. गझल घेते. गणगोताच्या अधीन होती, स्त्रीची परीक्षा कठीण होती. गणगोताच्या अधीन होती, स्त्रीची परीक्षा कठीण होती. इच्छा मारत जगत राहिली, इच्छा मारत जगत राहिली, लोक म्हणाले कुलीन होती. मजेत आहे हसत बोलली, मजेत आहे हसत बोलली, अभिनयातही प्रवीण होती. सन्मार्गाने चालत गेली, सन्मार्गाने चालत गेली, नीती नेती नितीन होती. वेदनेतुनी सौख्य प्रसवले, वेदनेतुनी सौख्य प्रसवले, खरी कुशलती सुईण होती. उंच मनोरे बांधत गेली, उंच मनोरे बांधत गेली, कारण पक्की जमीन होती, कारण पक्की जमीन होती. संपले जरी सर्व वाटले, संपले जरी सर्व वाटले, सुरुवात पण नवीन होती. संपले जरी सर्व वाटले, सुरुवात पण नवीन होती. धन्यवाद आणि नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.